नमस्कार मित्रांनो, मध्य भारतातील सगळ्यात मोठे कृषी प्रदर्शन ॲग्रोव्हिजनमध्ये आपण आहे आणि आज आपण महात्मा गांधी औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्यासोबत आपण जुळलेलो आहे. आज आपण त्यांच्यापासून माहिती घेऊ, जसं ग्रामीण भागातील जे काही उद्योगधंद्यांना एक वाव मिळण्याचं साधन या कनेक्शनचं साधन या माध्यमातून होते. आपण भेटणार आहेत दीप वर्मा सरांना, जे उपनिर्देशक आहे महात्मा गांधी औद्योगिक संस्थेचे. तर चला समजूया त्यांच्यापासून की हे वर्क कसं करते.
हे आमची जी संस्था आहे, हे महात्मा गांधींनी 1934 मध्ये याची स्थापना केली होती. वेगळे वेगळे त्यावेळेसचे देशातले जे सायंटिस्ट आहे, जसे CV Raman आहे, JC Bose आहे, अशा लोकांना आणून सोबत देशातल्या ग्रामीण क्षेत्रामध्ये नवाचार किंवा नवीन नवीन गोष्टी, औद्योगिक क्रांती घडवण्यासाठी, तिथल्या लोकल लेवलला एम्प्लॉयमेंट जनरेशन होण्यासाठी काय करता येईल SNT किंवा रिसर्चमधून, त्यासाठी हे संस्थेची स्थापना केली होती अखिल भारतीय ग्रामोद्योग संघाच्या नावानं. मग ते त्याच्यानंतर ते Jamnalal Bajaj Centre for Industrial Research झाला. मग महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिकरण संस्था झाला, जे सूक्ष्म मध्यम सूक्ष्म लघु उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत एक ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट आहे. आमच्या इथं सहा विभाग आहे. त्या सहा विभागाच्या माध्यमातून जे सहा वेगळे वेगळे डायरेक्शन्स आहे, जे ग्रामीण औद्योगिकरणासाठी काम म्हणजे कामात येऊ शकतात, असे तिथं स्थापन झालेले आहे IIT Delhi आणि खादी विलेज इंडस्ट्रीज कमिशनच्या माध्यमातून. तर आमच्या इकडे जसं ग्रामीण ऊर्जा अवसंरचना विभाग आहे, क्राफ्ट इंजिनिअरिंग विभाग आहे, केमिकल विभाग आहे, बायो अँड हर्बल विभाग आहे, मॅनेजमेंट सिस्टीम आहे आणि खादी आणि वस्त्र विभाग आहे. तर या सगळ्या विभागांमध्ये ग्रामीणमध्ये असलेल्या काही ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत, त्या प्रॉब्लेम्सला समजून आणि तिथल्या लोकलमध्ये जे काही अवेलेबल रिसोर्स आहे, लोकली अवेलेबल एनर्जी सोर्स आहे किंवा लोकली जे काही त्यांच्या स्किल्स आहे, याला एका ग्लोबली लेवल म्हणजे आंतरराष्ट्रीय लेवलच्या प्रॉडक्ट्समध्ये रूपांतरण कसं करता येईल, त्यासाठी कुठल्या टेक्नॉलॉजीचा वापर करता येईल, नवीन काही टेक्नॉलॉजी डेव्हलप करायची आहे तर ते करता येईल किंवा कुठे तशा टेक्नॉलॉजीज अवेलेबल आहे तर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हे काम आमचे हे सहाही विभाग तिथं करतात. आणि ह्या सगळ्या जे टेक्नॉलॉजी डेव्हलप होतात, याच्याबद्दलचं ट्रेनिंग, याच्याबद्दलचं मार्गदर्शन, स्टार्टअप नवीन काही त्यांना करायचं आहे, incubation centre, livelihood business incubation, हे सगळं आमच्याकडे उपलब्ध आहे वर्धेमध्येच.
तुमच्यासोबत कनेक्शन करण्यासाठी ते कसे करणार?
ते एक आमची वेबसाईट आहे mgiri.org म्हणून, त्यामध्ये आमच्या पूर्ण विभागांच्या जाणकारी बद्दल माहिती दिलेली आहे आणि कुठल्या संपर्क व्यक्ती आहे तेही त्याच्यात दिलेलं आहे. आणि आमचं एक रेडिओ एमगिरी सुद्धा आहे, त्याच्या माध्यमातून प्रचार प्रसाराचं काम होते. तर इथल्या वेबसाईटवर तुम्हाला कुठल्या क्षेत्रामध्ये करायचं आहे, जसं समजा खादी विभागात करायचं आहे किंवा ऊर्जा विभाग, जसं सोलर ड्रायर आहे, बायोमास, याच्यासाठी जर करायचं आहे तर तिथं पर्टिक्युलर व्यक्ती दिलेला आहे का कुठल्या व्यक्तीला तुम्ही कॉल करून तुम्ही त्याच्याबद्दल तुमची काही प्रॉब्लेम असेल तर ते प्रॉब्लेम्स तुम्ही सांगू शकता. त्याच्यावर तोडगा करण्याचा हे संस्था प्रयत्न करते. जे काही तिथं अवेलेबल ट्रेनिंग आहे ते ट्रेनिंग सुद्धा तुम्हाला घ्यायचं, जसं LED light बनवायचं आहे, सोलरवरचं आहे, पंचगव्याचे प्रॉडक्ट आहे, याच्यानंतर गोबर गोमूत्रपासून काही प्रॉडक्ट करायचे आहे, टेक्स्टाईल मधले काही करायचे आहे, तर तुम्ही डायरेक्टली त्या ट्रेनिंगमध्ये भाग घेऊ शकता आणि त्यांना त्या पर्टिक्युलर कोऑर्डिनेटरला फोन करून तुम्ही कधी ट्रेनिंग आहे ते माहिती घेऊन ट्रेनिंग घेऊ शकता. आमच्या इथं राहण्याची, जेवणाची पण सोय आहे या सगळ्याचे आणि फारशा महाग ट्रेनिंग नाही आहे आणि खूप दिवसाचे ट्रेनिंग नाही आहे. लहान लहान ट्रेनिंग आहे, हँड होल्डिंग सपोर्ट मिळते त्यांना. आणि इन्क्युबेशनमध्ये जर करायचं असलं तर LBI किंवा इन्क्युबेशनच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला संपर्क करू शकतो.
धन्यवाद सर, तुमचा अमूल्य टाइम दिल्याबद्दल.
धन्यवाद.